शिक्षक बांधवांनो नमस्कार. Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या MAHATETची तयारी करत आहोत आणि ही परीक्षा अवघ्या काही तासांवरती येऊन ठेपलेली आहे. आपला अभ्यास सध्या हा जोरदार सुरू आहे आणि त्यामध्ये आणखी थोडीशी भर घालण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे मराठी व्याकरणावर आधारित जे काही पाठ आहे तो म्हणजे वाक्य व वाक्यांचे प्रकार याचा आहे. तर मग सुरुवात करूयात आजच्या या महत्त्वाच्या आणि अत्यंत महत्त्वाच्या या पाठावरती, कारण याचा प्रश्न शंभर टक्के एक फिक्स असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर मग सुरुवात करूयात या आजच्या खास विषयाला, जाऊयात मग पुढे. परंतु मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, या पाठाची जर आपल्याला पी डी एफ हवी असेल तर ती आपण आमच्या Abhyas Tree नावाच्या टेलिग्राम चॅनलवरती जाऊ शकता आणि त्या ठिकाणाहून ही पी डी एफ आपण डाउनलोड करू शकता. जाऊयात मग पुढे, पाहूयात हा अत्यंत महत्त्वाचा असलेला पाठ. बघूयात मग आपला पाठ आहे तो म्हणजे वाक्य व वाक्यांचे प्रकार. इंग्लिशमध्ये सांगायची गरज नाहीये. चला त्यानंतर मग आपण जर पाहिलं तर वाक्य कशाला म्हणतात हे अगोदर या ठिकाणी पाहूयात. आपल्या मनातील विचार पूर्णपणे व्यक्त करणाऱ्या शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. जसं की बघा, म्हणजे इथं शब्दांची नुसती गर्दी म्हणजे वाक्य नव्हे, तर त्या शब्दांना अर्थपूर्ण क्रम आणि पूर्ण अर्थ असणे आवश्यक आहे. म्हणजे जो काही अर्थपूर्ण शब्दांचा जो काही समजा समूह असणार आहे आणि तो क्रमवार असावा, त्या क्रमवार असलेल्या त्या अर्थपूर्ण शब्दसमूहाला आपण वाक्य असे म्हणत असतो. आता या ठिकाणी बघा, भाग एक मध्ये आपण पाहतोय की वाक्याचे घटक, जे काही घटक आहेत उच्च पातळीवरील व्याकरणात वाक्याचे दोन मुख्य भाग मानले जातात. हे समजल्याशिवाय आपल्याला मिश्र किंवा संयुक्त वाक्य ओळखणे कठीण जाते. तर ते दोन भाग कोणते आहेत ते या ठिकाणी आपण पाहूयात. पहिला भाग आहे तो म्हणजे उद्देश आणि दुसरा भाग म्हणजे विधेय. इंग्रजीत त्याला सब्जेक्ट आणि प्रेडिकेट असं म्हणत असतात. बघूयात मग उद्देश कशाला म्हणायचं आणि विधेय कशाला म्हणायचं. वाक्यात ज्याच्याविषयी आपण बोलत असतो म्हणजे आपण थोडक्यात कर्ता असतो, तो कर्ता म्हणजेच कोण असतो, तो उद्देश असतो. उद्देश विस्तार. आता बघा, कर्त्याविषयी अधिक माहिती सांगणारे जे शब्द असतात जर कर्त्याच्या पूर्वी आलेले असतील तर त्यांना आपण उद्देश विस्तार असं म्हणत असतो.
म्हणजेच एक गोष्ट लक्षात ठेवायची, समीकरण उद्देश म्हणजे कर्ता, उद्देश म्हणजे वाक्यातला कर्ता आहे, हे आपण लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर बघूयात मग आता विधेय जे आहे या ठिकाणी विधेय कशाला म्हणायचं, ते प्रेडिकेट असतं. वेद बघा म्हणजे वाक्यात उद्देशाविषयी म्हणजे कर्त्याविषयी जे काही सांगितलं जातं त्याला विधेय म्हणत असतात. महत्त्वाचं म्हणजे याच्यात क्रियापद येत असतं. आता मग विधेय विस्तार बघा, क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगणारे शब्द म्हणजे जे क्रियाविशेषण असतात ते विधाय विधेय विस्तारात येत असतात. त्यानंतर कर्म व कर्म विस्तार म्हणजे ज्याच्यावर क्रिया घडत असते ते थोडक्यात कर्म असतं आणि कर्माबद्दल देखील अधिक माहिती जर त्या वाक्यातून आपल्याला किंवा ज्या शब्दातून मिळत असते तो असतो कर्मविस्तार. हे आपण या ठिकाणी लक्षात घेऊयात. या ठिकाणी एक उदाहरण आपण पाहतोय बघा, आमचा छोटा मुलगा काल सकाळी लंगडी घालत शाळेत गेला. आता हे वाक्य आहे, यातला उद्देश उद्देश जर आपण पाहिला तर तो आहे मुलगा. मुलगा हे उद्देश आहे कारण तो कर्ता आहे. आता उद्देश विस्तार, आमचा छोटा म्हणजे हा जो आहे हा उद्देश विस्तार असणार आहे, हे आमचा छोटा आहे कारण या उद्देशाबद्दल अधिक माहिती या या ठिकाणातून मिळत आहे. आता मग इथे उद्देश आहे मुलगा, मुलाविषयी अधिक माहिती आहे आमचा छोटा, म्हणजेच हा झाला उद्देश विस्तार. आता विधेय कोणता आहे तर विधेय आहे ते म्हणजे गेला. परंतु या ठिकाणी काल सकाळी लंगडी घालत, आता कसा गेला असा प्रश्न विचारल्यानंतर बघा आणि कधी गेला तर हे आपल्याला सांगता येतं, तर ते म्हणजे या ठिकाणी बघा आपल्याला सांगता येईल काल सकाळी लंगडी घालत, काल सकाळी लंगडी घालत हे जे आहे कधी आणि कसा, तर याची उत्तरं ज्या ठिकाणी मिळतील ते विधेय विस्तार असणार आहे. आणि मग तो कुठे जर असेल तर तो शाळेत गेलेला आहे म्हणजे ते विधेय पूरक म्हणजे कॉम्प्लिमेंटरी भाग आहे तो. बघा या पद्धतीनं आपण आता आपली ही कन्सेप्ट नक्की क्लिअर झालेली असेल की उद्देश कशाला म्हणायचं आणि विधेय काय म्हणायचं, कशाला म्हणत असतात, किंवा उद्देश विस्तार काय आहे, विधेय विस्तार काय आहे हे देखील आपल्याला समजलेलं असणार आहे. जाऊयात मग आता पुढे बघूयात. या ठिकाणी आपण पाहतोय आता पुढचा भाग या ठिकाणी बघा, आता भाग दोन मध्ये आपल्याला जाऊयात. यामध्ये Vakyache Prakar, आपण वाक्याचे भाग पाहिले, आता भाग दोनामध्ये आपण पाहणार आहोत वाक्याचे प्रकार जे की टाइप्स असणार आहेत. वाक्या वाक्यांचे वर्गीकरण प्रामुख्याने दोन निकषांवर केलेले जाते केले जाते. त्यामध्ये एक आहे तो म्हणजे अर्थावरून आणि दुसरा आहे रचनेवरून. आता अर्थावरून जर पाहिलं तर ते आपण पाहूयात या ठिकाणी. अर्थावरून आपल्याला सांगता येईल पहिलं वाक्य आहे ते म्हणजे विधानार्थी वाक्य, दुसरं वाक्य आहे ते म्हणजे प्रश्नार्थी वाक्य, तिसरा प्रकार आहे तो म्हणजे उद्गारार्थी वाक्य, चौथा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्य. आता हे जे आपण जर पाहिलं तर आणि त्यानंतर पाचवं वाक्य जे आहे या ठिकाणी विद्यार्थी वाक्य किंवा विद्यार्थी वा-, वा-, वाक्य असंही त्याला म्हणत असतात. सहावा प्रकार आहे या ठिकाणी संकेतार्थी वाक्य. हे अर्थावरून पडणारे प्रकार आहेत मित्रांनो. आता आपण हे सहा प्रकार लक्षात ठेवायचे आहेत. बघा, एक पहिला अर्थावरून पडतोय तो म्हणजे विधानार्थी, दुसरा प्रश्नार्थी, तिसरा उद्गारार्थी, चौथा आज्ञार्थी, पाचवा विद्यार्थी आणि सहावा तो म्हणजे संकेतार्थी. आता हे आपण लक्षात ठेवायचं आहे. बघूयात आता एक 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 हे कशा पद्धतीने पुढे जातात. ज्या वाक्यात केवळ एखादे विधान केलेले असते, बघा ज्या वाक्यात एक केवळ एखादे विधान केलेले असेल तर ते वाक्य म्हणजे विधानार्थी वाक्य आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. उदाहरण जर इथं पाहिलं, माझी शाळा घराजवळ आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, हे वाक्य होकारार्थी किंवा नकारार्थी दोन्हीही असू शकतं, हे लक्षात घ्या विधानार्थी वाक्यामध्ये. ओके, त्यानंतर मग आता पुढे जाऊयात. बघा प्रश्नार्थी वाक्यात ज्या वाक्यात प्रश्न विचारला जातो, महत्त्वाचं म्हणजे विधानार्थी वाक्याचा शेवट हा फुल स्टॉपने होत असतो, हे आपण लक्षात घ्या. बघा त्यानंतर पुढे प्रश्नार्थी वाक्यात जाऊयात. आता ज्या वाक्यात प्रश्न विचारलेला असतो ते वाक्य म्हणजे काय असते, थोडक्यात प्रश्नार्थी वाक्य असते. तू अभ्यास केव्हा करणार आहेस, हे प्रश्नार्थक चिन्हाने याचा एंड होत असतो, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. वाक्यानंतर प्रश्नार्थक चिन्ह यात लागतं. याच्यावर हे सर्वांना जवळपास माहिती आहे, याच्यावर जास्त वेळ आपण न घालता पुढे जाऊयात. मनातील उत्कट भावना व्यक्त करणारे वाक्य. आता ज्या उत अबब केवढा मोठा साप हा, म्हणजे या ठिकाणी आपल्याला असे जे चिन्ह पाहायला मिळेल ते उद्गारवाचकचे चिन्ह आहे, त्याला ते वाक्य म्हणायचं थोडक्यात ते उद्गारार्थी वाक्य आहे, त्याला एक्सक्लेमेटरी साइन असं म्हणत असतो किंवा एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असं देखील आपण म्हणत असतो. आता त्या चिन्हाला साइन म्हणतात आणि जे पूर्ण वाक्य असेल ते एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असणार आहे. आता आपण पाहूयात आज्ञार्थी वाक्य, याला इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असं म्हणतात. ज्या वाक्यातील क्रियापदावरून आज्ञा, विनंती, उपदेश, प्रार्थना किंवा आशीर्वाद यांचा बोध होत असतो त्यावेळेला आपण समजायचं हे आज्ञार्थी वाक्य आहे. मुलांनो शांत बसा, देवा मला पास कर, कृपया मला पेन दे. बघा याची या ठिकाणी पहिल्यात आज्ञा केलेली, दुसऱ्यात प्रार्थना केली, तिसऱ्यात विनंती केलेली आहे. मग ज्या वाक्यातून आपल्याला हे विनंती, उपदेश, प्रार्थना, आशीर्वाद जे काही ह्या भावना आहेत हे जर आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्यावरून आपण समजायचं की हा ते वाक्य जे असणार आहे ते आज्ञार्थी वाक्य असणार आहे. आता विद्यार्थी वाक्यात काय असतं की ज्या वाक्यातील क्रियापदावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता आणि इच्छा यांचा बोध होत असतो. म्हणजे शेवटी क्रियापदाला शेवटी वा, वी, वे. बघा, मुलांनी आई वडिलांची आज्ञा पाळावी, कर्तव्य आहे. इथं बघा पाळावी म्हणजे हे विद्यार्थी वाक्य आहे. आज पाऊस पडावा, पडावा हे म्हणजे विद्यार्थी वाक्य आहे. बघा इथं शक्यता वर्तवलेली आहे. म्हणजे माझी ही ही इच्छा पूर्ण व्हावी असं जरी असेल तर वी आलेले शेवटी इच्छा त्यातून व्यक्त होते. म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगता येतं की त्या ठिकाणी ते विद्य विद्यार्थी वाक्य वाक्य आहे. त्यानंतर संकेतार्थी वाक्य काय आहे, कंडिशनल सेंटेन्स म्हणतो आपण त्याला. जर अभ्यास केला तर पास झाला असता, संकेतार्थी म्हणजे जर तर, जरी तरी अशा पद्धतीनं पाहिलं म्हणजे कसं, एका गोष्टीची अट दुसऱ्या गोष्टीवर अवलंबून असते. एका गोष्टीची अट ही दुसऱ्या गोष्टीवर, म्हणजे हे केलं असतं तर तसं झालं असतं, असं केलं असतं तर तशा पद्धतीनं झालं असतं, असं ज्या वेळेला आपल्याला पाहायला मिळेल तर ते समजायचे ते संकेतार्थी वाक्य असतं. बघा आता हे आपण पाहिलेले होते ते अर्थावरून. आता आपण जाणार आहोत पुढे, ते म्हणजे रचनेवरून पडणारे वाक्यांचे प्रकार हे महत्त्वाचे आहेत मित्रांनो. बघा येथेच विद्या परीक्षेत विद्यार्थ्यांची गफलत होते, कारण उभयान्वयी अव्यय आणि प्रधान गौण वाक्य रचना समजून घेणे गरजेचं आहे. आता या ठिकाणी पाहूयात मग आता हे रचनेवरून प्रकार पडतात ते म्हणजे एक ते म्हणजे केवल वाक्य, त्यानंतर दुसरा आहे मिश्र वाक्य, तिसरा आहे बघा बघा या ठिकाणी आता मिश्र वाक्यात ते म्हणजे जे आपण त्याला म्हणत असतो एक संयुक्त वाक्य एक प्रकार आहे, बघा लक्षात राहू द्यायचा आहे. तर तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे संयुक्त वाक्य म्हणजे कंपाऊंड सेंटेन्स ज्याला आपण म्हणत असतो. आता या ठिकाणी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की पहिला प्रकार या ठिकाणी पाहणार आहोत केवल वाक्य, म्हणजे याला आपण सिम्पल सेंटेन्स म्हणत असतो. ज्या वाक्यात एकच उद्देश म्हणजे एकच कर्ता असतो आणि एकच विधेय असेल तर ते वाक्य आपण केवल वाक्य आहे असं समजायचं. हे वाक्य लांब असू शकते पण मुख्य क्रियापद एकच असते. जसं की उदाहरण जर पाहिलं तर राम आंबा खातो, साधं वाक्य म्हणजे हे केवल वाक्य आहे. बघा क्रिकेटच्या सामन्यात सचिनने उत्तुंग षटकार मारून प्रेक्षकांची मने जिंकली. आता इथे जिंकली ही एकच क्रियापद आलेले आणि मारून हे धातू साधित आहे, हे लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला मुख्य क्रियापद इथं जिंकली असं आलेलं आहे, त्यामुळे हे केवल वाक्य आहे, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. फक्त लांबलचक आहे. चला त्यानंतर मग मिश्र वाक्यात जाऊयात. मिश्र वाक्य जेव्हा प्रधान वाक्य म्हणजे एक प्रधान वाक्य असतं म्हणजे मेन क्लॉज म्हणू आपण त्याला, एक किंवा एक अधिक बघा म्हणजे गौण वाक्य थोडक्यात काय असतात आणि एकापेक्षा जास्त, एक किंवा एकापेक्षा जास्त असतात. गौणत्व सूचक उभयान्वयांनी जोड उभयान्वयी अव्ययांनी जोडलेली असतात तेव्हा त्याला मिश्र वाक्य म्हणतात. आता मिश्र वाक्य पुन्हा पुन्हा परत एकदा समजून घेऊ. एक जे असतं थोडक्यात त्याच्यात मेन एक वाक्य असतं आणि दुसरं वाक्य हे काय असतं थोडक्यात गौण वाक्य असतात. ते एक असू शकतं किंवा दोनही असू शकतात किंवा त्यापेक्षा जास्तही असू शकतात. बघा, म्हणून मग आपण लक्षात ठेवायचे. मग अशा वेळेला ते गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने ते जोडलेले असतात तेव्हा आपण त्यांना मिश्र वाक्य असं म्हणत असतो. आता ओळखायचं कसं? बघा या ठिकाणी स्वरूपदर्शक काही अव्यय आहेत की, म्हणून, जे. बघा, गुरुजी म्हणाले की पृथ्वी गोल आहे. इथं काय आलं मग? हे हे की आलेलं आहे, म्हणजे हे थोडक्यात इथून पुढचं वाक्य हे गौण वाक्य आहे. पण जोडलंय कशाने? या कीने जोडलेलं आहे, म्हणजे हे गौणत्व सूचक अव्यय आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कारणदर्शकमध्ये कारण, का, की, त्याला बक्षीस मिळाले कारण त्याने निबंध चांगला लिहिला, म्हणजे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल ते वाक्य जे आहे ते मिश्र वाक्य आपल्याला पाहायला मिळतं. उद्देशदर्शक, आता उद्देशदर्शक म्हणजे काहीतरी उद्देश आहे, ते म्हणजे म्हणून, यास्तव, म्हणजे कसं चांगले गुण मिळावेत म्हणून तो खूप अभ्यास करतो. या ठिकाणी अभ्यास करतो पण त्याचा उद्देश आहे तर म्हणजे चांगले गुण मिळावेत आणि म्हणून मग तो काय करतो, अभ्यास करतो. म्हणून यास्तव हे जे आहेत थोडक्यात उद्देशदर्शक ते काय असतात, ते अव्यय आहेत. थोडक्यात आपल्याला सांगता येईल गौणत्व सूचक अव्यय ते आहेत, तर ते आपण लक्षात ठेवायचे आहेत. म्हणून मग असे जर आपल्याला पाहायला मिळतील तर ते काय आहेत, मिश्र वाक्य असतात, हे लक्षात ठेवायचं आहे. या ठिकाणी जर तर, जरी तरी, जर तू आलास तर आपण जाऊ, बघा हे आहे. त्यानंतर संबंधित सर्वनामे, त्यामध्ये मग जो, जी, जे, जा, बघा जे चकाकते ते सोने नसते, अशा पद्धतीनं सांगता येतं. म्हणजे यासारखे जर भाग आपण नीट व्यवस्थित समजून घेतला तर हा भाग आपल्याला मिश्र वाक्याचा आहे हे समजून येते, लक्षात येत असते. बघा त्यानंतर आहे पुढे आता मिश्र वाक्याचे काही पोट प्रकार देखील आपल्याला पाहायला मिळतात. नामवाक्य, गौण वाक्य हे नामाचे काम करते. मला माहीत आहे की तू हुशार आहेस, हे गौण वाक्य आहे. बघा याचं काम केले, थोडक्यात नामाचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर विशेषण वाक्य, गौण वाक्य हे विशेषणाचे काम करते. जी मुलगी गाते ती माझी बहीण आहे. त्यानंतर इथं आपल्याला मला आपल्याला सांगता येईल की या ठिकाणी एक गोष्ट आपल्याला सांगता येत असते की कधीही लक्षात घ्यायचं आहे की आपण एक वाक्य मुख्य असतं, दुसरं वाक्य या ठिकाणी गौण वाक्य असतं. आणि गौण वाक्याचं विशेष जी मुलगी गाते, आता त्या मुलीबद्दलची अधिक माहिती या ठिकाणी सांगितलेली आहे. म्हणून मग हे जे आहे हे गौ हे गौण वाक्य आहे म्हणजे आणि ती माझी बहीण आहे हे मुख्य वाक्य आहे. यावरून आपल्या लक्षात येते की हे हे काय आहे? मिश्र वाक्य आहे. त्यानंतर क्रियाविशेषण वाक्य, गौण वाक्य हे क्रियापदाबद्दल माहिती देते. आता या ठिकाणी जेव्हा पाऊस पडला तेव्हा मोर नाचू लागला. आता मोर नाचू लागला लागला पण तो केव्हा नाचू लागला? तो क्रियापदाबद्दलची माहिती दिलेली आहे. जेव्हा पाऊस पडला, जेव्हा पाऊस पडलेला आहे तेव्हा मोर नाचू लागलेला आहे. म्हणजे जेव्हा तेव्हा जर तरची रचना देखील आपल्याला जेव्हा पाहायला मिळेल त्यावेळेला आपण समजून घ्यायचं की ते मिश्र वाक्य आहे. चला, त्यानंतर तिसरा भाग आहे तो म्हणजे संयुक्त वाक्याचा. मिश्र वाक्य नक्कीच सर्वांना समजलं असेल अशी या ठिकाणी अपेक्षा करूयात आणि पुढे जाऊयात. संयुक्त वाक्य आपण आता पाहतोय, त्याला कंपाऊंड सेंटेन्स असं आपण म्हणत असतो. आता मग बघा, जेव्हा दोन किंवा अधिक म्हणजे प्रधान वाक्य असतात, त्यानंतर बघा प्रधान प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात तेव्हा त्याला संयुक्त वाक्य म्हणतात. मग यात दोन्ही वाक्य स्वतंत्र असतात, एक दुसऱ्यावर अवलंबून नसतात, हे लक्षात राहू द्यायचे. आता समुच्चय बोधक म्हणजे आणि, व, शिवाय, नी, न, म्हणजे विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. म्हणजे जे थोडक्यात समुच्चय बोधक जे आहेत, थोडक्यात आपल्याला सांगता येईल उभयान्वयी हे अव्यय आहेत, परंतु या ठिकाणी आणि, व, शिवाय यांच्यासह हे दोन्ही बी वाक्य स्वतंत्र आहेत किंवा जरी असले आणि ते महत्त्वाचे आहेत, म्हणजे प्रधान वाक्य आहेत. बघा, त्यानंतर विकल्पबोधक आहे, अथवा, वा, किंवा, अगर, देह जाओ अथवा राहो. बघा या वाक्यात दोन्ही सुद्धा आपल्याला म्हणजे इथं हे बी जाओ आणि राहो हे दोन्ही सुद्धा महत्त्वाचे आहेत. हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहे आणि ते दोन्ही वाक्य या ठिकाणी काय आहेत, प्रधान आहेत. त्यामुळे ते जे वाक्य असणार आहे ते आपल्याला सांगता येतं संयुक्त वाक्य आहे. न्यूनत्वबोधक बघा, पण, परंतु, परी, बाकी, मरावे परी कीर्तिरूपी कीर्तिरूपे उरावे. आता या ठिकाणी परी हे शब्द या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे हा न्यूनत्वबोधक आहे. पण, परंतु, परी, बाकी. परिणामबोधक, आता म्हणून, सबब, यास्तव, त्याने चोरी केली म्हणून त्याला शिक्षा झाली, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. या ठिकाणी दोन्ही त्याने चोरी केलेली आहे तेही आणि त्याला शिक्षा झाली तेही दोन्ही वाक्य हे महत्त्वाचे आहेत, म्हणजे मुख्य आहेत. प्रधान म्हणजे थोडक्यात आपल्याला प्रधान वाक्य आपल्याला सांगता येतात. आणि मग अशी ज्या वेळेला वाक्य पाहायला मिळतात त्यावेळेला आपल्याला सांगता येतं ते संयुक्त वाक्य असतात. त्यानंतर मग आता परीक्षेत काही फसवणारे मुद्दे असतात, जसं की म्हणूनचा वापर, the usage of म्हणून.
बघा इथं जर म्हणून हे परिणाम दाखवत असेल, पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यात असेल तर ते संयुक्त वाक्य. गाडी पंक्चर झाली म्हणून मला उशीर झाला, संयुक्त परिणामबोधक आहे. आता म्हणून जर उद्देश दाखवत असेल, बघा म्हणजे उद्देश आपलं शरीर सदृढ व्हावे म्हणून मी व्यायाम करतो, म्हणजे इथं या ठिकाणी हे मिश्र वाक्य आहे. त्यानंतर आता बघा, जर म्हणून हे स्वरूप दाखवत असेल तर ते देखील मिश्र वाक्य असतं. दशरथ म्हणून एक राजा होऊन गेला, हे स्वरूप आहे आणि म्हणून मग ते देखील मिश्र वाक्य आहे, हे आपल्याला लक्षात येईल. आता की कीचा वापर साधारणतः की आल्यावर वाक्य मिश्र वाक्य असते. तो म्हणाला की मी येईन. काही वेळेला की हा विकल्प म्हणून येतो तेव्हा ते संयुक्त वाक्य असतं. तू येतोस की जाऊ, वाक्य आहे संयुक्त आणि विकल्पबोधक आहे. त्यानंतर आहे उभयान्वयी अव्यय नसताना वाक्याचा प्रकार. आता उभयान्वयी अव्यय नसेल तर मग काय करायचं? कधी कधी अव्यय लपलेलं असतं. पाऊस पडो न पडो मी शेतात जाणारच, म्हणजे इथे येथे अथवा किंवा जरी तरीचा भाव आहे, पण रचना स्वतंत्र असल्याने हे संयुक्त वाक्य मानले जाऊ शकते, आपल्या संदर्भावर अवलंबून असू शकते. उदाहरण आणखी एक पाहू. तो इतका जेवला त्याला चालवेना. बघा इथं परिणाम आहे थोडक्यात आणि म्हणून हे संयुक्त वाक्य आहे, म्हणजे पहिल्या वाक्याचा परिणाम दुसऱ्या वाक्यावरती. आता सरावासाठी काही प्रश्न आहेत. जे चकाकते ते सोने नसते या वाक्याचा प्रकार ओळखा. हे मिश्र वाक्य आहे कारण जे ते हे संबंधी सर्वनाम आले आहे. त्यानंतर नंबर दोन, मी रोज पहाटे उठतो व एक तास अभ्यास करतो, हे संयुक्त वाक्य आहे. व ने स्वतंत्र क्रिया जोडलेल्या आहेत. त्याला बडतर्फीची भीती होती, सबब त्याने राजीनामा दिला. आता बघा संयुक्त वाक्य आहे परिणामबोधक, म्हणजे सबब हे प्रधानत्व सूचक आहे. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात, मिश्र वाक्य. कालवाचक क्रियाविशेषण वाक्य आपल्याला म्हणजे जेव्हा तेव्हाची रचना आहे, म्हणजे हे मिश्र वाक्य आहे. तानाजी लढता लढता मेला, केवल वाक्य, हे केवल वाक्य आहे, या दोन वाक्य नाहीत. लढता लढता हे क्रियाविशेषण किंवा धातुसाधित आहे आणि म्हणून मग मुख्य क्रियापद मेला हे एकच आहे. मित्रांनो, MAHATET साठी अभ्यास करताना केवळ वाक्य वाचून प्रकार ठरवू नका, त्यातील जोड शब्द कनेक्टर्स कोणते आहेत, म्हणजे आपण पाहिले म्हणून, की, कारण की, हे याच्यावरून ठरवायचे. दोन्ही वाक्यांचे एकमेकांशी संबंध काय आहे हे पहा, कारण परिणाम कारण, उद्देश की अट हे आपण तपासायचे आणि मग ठरवायचे की वाक्य कोणतं असणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण काही वेळातच हा पाहिलेला आहे. ते म्हणजे थोडक्यात आपला पाठ, त्याचं नाव आहे वाक्य आणि वाक्याचे प्रकार. नक्कीच वाक्याचे प्रकार आपल्याला या ठिकाणी समजलेले असतील आणि या वाक्याचे जे प्रकाराची जी कन्सेप्ट आहे ती नक्की आपली दूर झालेली असेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा भेटूयात एका खास व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.